आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur लोकसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून मायबाप जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याचा विश्वास माध्यमांशी बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. एक जबाबदारीची भावना आहे, देशातील जनतेनं निर्णय घेतल्याचं जाणवतं. महागाई, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव यासारख्या अनेक विषयांवर या सरकारनं जनतेची निराशा केली आहे. हे सरकार बदलायचे हा सर्वसामान्य जनतेनं निर्णय घेतलाय. या बदलाचा शिलेदार म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कोणताही डमी उमेदवारी अर्ज भरणार नाही. आईच्या चरणावर डोकं ठेवून निघालोय. ज्या व्यक्तीकडे प्रामाणिकता, निष्ठा, हेतुनिष्ठता असते त्याच्या मागे सगळं जग त्याला यश देण्यासाठी उभं राहतं, अशा भावना उमेदवारी अर्ज दाखल करण्याअगोदरच माध्यमांशी बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केल्या आहेत. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात ही लढत होणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तत्कालीन शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा अठ्ठावन्न हजारांनी पराभव केला होता. यावेळी देखील या दोघांमध्ये लढत होणार आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यावेळी त्यांच्या समवेत सुप्रिया सुळे, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, अशोक बापू पवार, संजय जगताप, सचिन आहेर, युगेंद्र पवार आदी सोबत होते.
तर आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय भावना व्यक्त करत?
नक्कीच एक जबाबदारीची भावना आहे, कारण देशामध्ये सर्वसामान्य जनतेनं एक निर्णय घेतलेला स्पष्टपणे जाणवतोय. तो म्हणजे ज्या मोदी सरकारनं महागाई असेल, बेरोजगारी असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव असेल, या सगळ्या आघाड्यांवर सपशेल निराशा केली. हे सरकार बदलायचंय हा सर्वसामान्य जनतेनं निर्णय घेतल्यासारखं जाणवतंय आणि या बदलाचा एक शिलेदार म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नक्कीच एक जबाबदारीची जाणीव
आज तुम्ही कुठल्या देवाचं दर्शन घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात?
आहे. मी काल निघतानाच माझ्या आईच्या पायांवर डोकं टेकवून निघालो, आईचे आशीर्वाद घेतले आणि मला असं वाटतं की ज्या व्यक्तीकडे प्रामाणिकपणा, निष्ठा, हेतुशुद्धता आणि आईचे आशीर्वाद असतात त्याच्या पाठीमागे सगळे देव आणि सगळं विश्व त्याला यश देण्यासाठीच उभं राहतं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.